काय मग कधी करतेस लग्न?
अगं नाव तर रजिस्टर केलंय ग क्षिप्रा, पण कोणी आवडतच नाहीये.
I know. आणि म्हणजे मला अशी आठ दहा मुलं बघून नाही करायचं यार, म्हणजे I need to see some more options.
Of course. हे बघ, आत्ताशी आपण पंचवीसच वर्षाचे आहोत, जुळेल आपलं.
तेच.
मुलं बघता बघता आपण चाळीशीत आलो.
हो ना यार. अगं पण काय होतंय माहितीये का, पत्रिका जुळतीये पण एक्झॅक्टली.
पण वाईब मॅच नाही होते. पण आपल्यापेक्षा मुलांचा पगार जास्त असावा ही अपेक्षा करणं काय चुकीचं आहे?
असायलाच हवा तो.
हे बघ, अजून दहा पंधरा मुलं बघू, आपलं नक्की जुळेल.
आरामात जुळेल.
जुळलं का ग तुझं?
अगं एक मुलगा आवडला होता मला, पण त्याची उंची जरा कमी आहे ग.
अगं बाई, आता मरणाला टेकली ना तू, उंचीच काय घेऊन बसली?
थांब तुला जरा फोटो दाखवते त्याचा. हे बघ, हे बघ.
दाख. ए, चांगला दिसतोय ग. काय कमवतो किती तो?
अगं आता रिटायर झाला ग.
हा, पण त्याच्याकडं काहीतरी जमीन जुमला असेलच ना.
ते काही मला माहित नाही बाई, ते सगळं तू विचारून घे बरं त्याला.
अगं पण तू म्हणते की त्याची उंची जरा कमी आहे ना, मग मला असं वाटतंय अजून जरा दहा ऑप्शन्स बघते आणि मग ठरवते.
कमी आहे, कमी आहे. हा, अजून सुद्धा आशा आहे बाई मला, जमेल आपलं, जुळेल आपलं जुळेल.
हो हो, माझं जुळेला जुळेल.